तारदाळमध्ये दिवसाढवळ्या चोरी, ज्ञानेश्वर नगरातून 9 तोळ्यांचे दागिने लंपास. तारदाळ येथील ज्ञानेश्वर नगर परिसरात दिवसाढवळ्या झालेल्या चोरीने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सोमवारी दुपारी 3 ते 5च्या दरम्यान हरिमारुती चोपडे यांच्या घराचे कुलूप उचकटून अज्ञात चोरट्यांनी तब्बल 9 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. नेहमीप्रमाणे चोपडे दाम्पत्य नोकरीसाठी सकाळी 10च्या सुमारास घराबाहेर पडले होते. त्यांच्या घरी मातोश्री सुशीला चोपडे या होत्या. दुपारी 3च्या सुमारास त्या काही कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेल्या. याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजा उचकटून आत प्रवेश केला. तिजोरीतील 3.5 तोळ्यांचे गंठण, 1.5 तोळ्याचा नेकलेस, 1 तोळ्याची अंगठी, 2 तोळ्यांची चेन तसेच कानातील वेल जुबे मिळून एकूण 9 तोळ्यांचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. ही घटना सायंकाळी 4च्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची माहिती मिळताच गावकामगार पोलीस पाटील संतोष लोहार यांनी शहापूर पोलीस ठाण्याला कळविले. त्यानंतर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान परिसरात दोन संशयित व्यक्ती तोंडाला रुमाल बांधून फिरताना स्थानिक महिलांच्या नजरेस आल्याची माहिती समोर आली आहे. या दिवसाढवळ्या झालेल्या चोरीमुळे तारदाळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.